रोल.
आज खासदार सुप्रिया सुळे यांनी अ, देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे आणि त्यांची विचारपूस केली आहे.
खरं तर मी स्वागत करतो सुप्रियाताईंचं की त्या मसाजोगला गेल्या, पण त्याचबरोबर पुरोगामी जो बेगडी पुरोगामी नेता असं मी कायम म्हणत आलो आहे, माननीय शरदचंद्रजी पवार हे बेगडी पुरोगामी नेते आहेत आणि त्यांचाच बेगडी पुरोगामित्वाचा शिक्का सुप्रियाताई सुळे या त्यांच्या वर्तनातून दाखवून देत आहेत. त्याचं कारण असं की ज्या सुप्रियाताई सुळे ज्या मस्साजोगला गेल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, पण त्याच सुप्रिया सुळे यांच्या लोकसभा मतदारसंघातील भोर तालुक्यातील उतरोली गावामधील विक्रम दादासाहेब गायकवाड या नवबद्ध तरुणाचा जी काही हत्या झालेली आहे, ऑनर किलिंग झालेलं आहे, ते प्रकरण मात्र खासदार सुप्रिया सुळे, बेगडी शरदचंद्रजी पवाराची बेगडी लेक वारसा चालवणारी, त्यांना इतर जातीमधले किलिंग, इतर जातीमधल्या हत्या दिसत नाहीत. याच सुप्रिया सुळेंना, याच शरद पवारला, याच रोहित पवारांना जो माऊली सोट नावाचा धनगर समाजाचा तरुण अठरा एकोणीस वर्षाचा, त्याची हत्या झाली, ते प्रकरण दिसलेलं नाही. किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरण आहेत. या सुप्रिया सुळेंना भोर तालुक्यातल्या उतरोली या त्यांच्या मतदारसंघातली ही हत्या दिसत नाही, ऑनर किलिंग दिसत नाही, हत्यारे दिसत नाहीत, पण राजकारणामध्ये मायलेज भेटतं, अनेक लोक येतात, एकाच जातीमधले हत्या, हत्यांना खरं तर जात असत नाही, धर्म असत नाही, पंथ असत नाही, पण ह्यांचं बेगडी बेगडी पुरोगामित्व किती आहे हे महाराष्ट्राला दिसतंय. लोक बोलतील ना, जज करतील. सुप्रिया सुळे तुम्ही नेते आहात महाराष्ट्राच्या, तुम्हाला हे प्रकरण दिसत नाही. खरं तर हे बेगडी पुरोगामी नेते आहेत. खरं तर हत्यांच्या आडून राजकारण करणाऱ्या करणारी ही टोळी आहे. आजपर्यंत त्यांनी कारखानदारीच्या जोरावर, सरंजामदारीच्या जोरा जोरावर, घराणेशाहीच्या जोरावर राजकारण केलं, पण आता दुःखद प्रसंगावरती राजकारण करतायत आणि त्यांचा असली चेहरा दिसून येतोय.
तुम्ही आता म्हटलात की पवार घराण्याचं राजकारण सगळं सुरू आहे, मात्र दुसरीकडे रोहित पवारांनी आरोप केलाय की फडणवीसांना बीड जिल्ह्यात स्पेस मिळत नव्हती, त्यांचे दरवाजे बंद होते म्हणून धसांचा वापर केला आणि धसांमुळे त्यांना बीड जिल्ह्याचे दरवाजे ओपन झाले. त्यांनी निवडणुकीत सुद्धा सभा घेतल्या नाही फडणवीसांनी.
खरं तर काय आहे, रोहित पवार हजार पंधराशे मतांना निवडून आले, त्यांची स्पेस संपून गेलेली आहे, कसे बसे निवडून आलेले. बीडमध्ये ऑलरेडी महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे बीड जिल्हा कुणाचा आहे आणि देवेंद्र फडणवीसांना बीडची स्पेस शोधायची काय गरज आहे? किती माणसं निवडून आलेत महायुतीचे त्यांनी बघावी ना. त्यामुळे स्पेस वगैरे रोहित पवारांनाच हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये कोण निवडून आले आणि कुठली स्पेस शोधायला सांगताय तुम्ही देवेंद्र फडणवीसांना? राजकारण राजकारणाच्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला या प्रकरणाच्या आडून राजकारण सुचतंय आणि ह्यांना राजकारणाशिवाय बाकी काही येत नाही. पवार फॅमिली ही फक्त निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलेली फॅमिली होती, पण आता ती उघडी पडली.
त्यामुळे आता त्यांना इतर जातीमधल्या हत्या दिसत नाहीत. हत्यांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे हे मान्यच आहे ना, पण इतर हत्यांकडे ही बघत सुद्धा नाहीत मंडळी.
सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीकडे तुम्ही कसं पाहता?
सुरेश धस आणि मुंडे साहेब यांच्या हत यांच्या भेटीकडं ज्या पद्धतीनं Walmik Karad आणि मनोज जरांगे यांची चार पाच महिन्यापूर्वी पहाटे पहाटे भेट झालेली होती, त्यांची भेट ज्या अर्थानं झालेली होती त्याच अर्थानं ही पण भेट झालेली असेल. त्यामुळे मी दोन भेटींकडे वेगळ्या भावनेनं बघत नाही. जरांगे जरांगे जसं धसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत, मग जरांगेंना कुठल्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं? त्यांनी वाल्मिक कराडांबरोबर कशासाठी भेट घेतलेली होती पहाटे, आणि पाच महिन्यानंतर त्यांनी ही भेट त्यांनी जाहीर केली किंवा त्याच्याबद्दल बोलले. त्यामुळे जरांगेंनी पहिल्यांदा वाल्मिक कराडांबरोबर त्यांची का भेट झाली होती याचं उत्तर महाराष्ट्राला दिलं तर बरं होईल.
नक्की. आणि दुसरीकडे रोहित पवार असं म्हणतायत की जरांगेंची स्पेस कमी करण्यासाठी सुरेश धसांना मैदानात आणलं, मात्र दुसरीकडे धनंजय मुंडेंऐवजी पंकजा मुंडेंचं महत्व वाढत असताना पुन्हा एकदा धस आणि मुंडेंची भेट भाजपने घडवून आणली.
जरांगेंची स्पेस उरली असं रोहित पवारांना म्हणायचं आहे का? लोकसभेला जरांगेच्या नावा आडून तुम्ही काय काय उद्योग केले या महाराष्ट्रामध्ये आणि तेच विधानसभेला सगळे ओपन झाले महाराष्ट्रासमोर. त्यामुळे रोहित पवार, जरांगे वगैरे त्यांच्या आडून तुम्ही जाऊ नका. पवारांची स्पेस कमी झाली रोहित पवार, अरे तुम्हाला हजार पंधराशे मतांना निवडून यावं लागलं. तिकडं उत्तमराव जानकर आणि तिकडं नारायण पाटील किंवा तिकडं दिलीप सोपल ही माणसं दहा पंधरा हजार मतांना निवडून येतात आणि तुम्हाला पंधराशे मतांना निवडून यावं लागतं. अरे तुमची स्पेस कमी झाली हे बघा कुठंतरी. कशाला दुसऱ्यांच्या भाकऱ्या बाजायला जात आहे? रोहित पवार, स्पेस उरली काय? कान कापून तुमचा विजय साजरा केलाय तुमच्या कार्यकर्त्यांनी. त्यामुळे उगाच कोणाची स्पेस वगैरे काढू नका, काम उभं करा, राजकीय सामाजिक आंदोलनं उभी करा. शेतकरी अडचणीत आहे, आता उन्हाळा आहे समोर येतोय, अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. अरे एक रॉयल काम उभं करा ना रोहित पवार. हत्येच्या आडून, दुःखद प्रसंगाच्या आडून काय राजकारण करताय? आणि स्पेस स्पेस स्पेस, कुठल्या जरांगेची स्पेस आणि कुठं उरली होती स्पेस? म्हणे भाजपला मुळासकट संपवायला निघाले होते हे जरांगे. काय झालं विधानसभेमध्ये? त्यामुळे स्पेस जरांगेची संपलेली नाही. जरांगे असताना शून्य माणूस होता. अरे तुमची स्पेस संपली, अठरा एकोणीस आमदार तुमचे निवडून आलेत. त्यामुळे रोहित पवार कुणाची स्पेस शोधायला चाललाय तुम्ही?
तुम्ही आता म्हणाले की मनोज जरांगे आणि अं, Walmik Karad याची भेट झाली, कशासाठी झाली, तुमचं काय आकलन आहे?
अरे मग तेच त्यांनी सांगावं ना. मी तेच म्हणतोय की धसांची भेट कशासाठी झाली हे विचारतायत ना ते. धस एक लोकनियुक्त प्रतिनिधी आहेत, आमदार आहेत आणि एका मंत्र्याला भेटलेले आहेत. पण Walmik Karad आणि मनोज जरांगे पहाटे पहाटे का भेटले होते?
याचंही उत्तर पाहिजे ना महाराष्ट्राला. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांवरती ज्यावेळी प्रश्नचिन्ह उपस्थित करता तेव्हा तुमच्याबद्दल कुणी बोलायचं नाही का?
सगळे मिली बघत आहे असं
मिलीभगत आहे हे सगळे, हे सगळे दस काय ते सब घोडे बारा टक्के या न्यायानं सगळी लोकं वागतायत. दुर्दैव हे आहे की एखाद्या हत्येच्या आडून म्हणजे कठीण एक महाराष्ट्र संवेदनशील पद्धतीनं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत असताना, महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडलेलं असताना ही लोकं आपली राजकीय स्पेस शोधतायत, हे दुर्दैव आहे. आणि रोहित पवारसारखा माणूस जरांगेंची स्पेस फडणवीसांनी संपवण्यासाठी वगैरे म्हणतात, अरे या रोहित पवारची स्पेस कुठं उरली? त्याचं पहिल्यांदा त्यांनी शॉर्ट ॲनालिसिस करावं या रोहित पवारांनी.
ओके.